नमस्कार मित्रांनो, मी आपला मंगेश साबळे बोलतोय. मित्र हो, येत्या चार जूनला लोकसभेचा निकाल आहे आणि बऱ्याच जणांना उत्सुकता लागून आहे की निकाल कसा लागतो. प्रचंड फोन येत आहेत, मेसेज येत आहेत. पण मित्र हो, एक महत्वाचा संदेश मला आपल्याला द्यायचा तो असा की चार तारखेला निकाल आहेच, मात्र चार तारखेला अंतरवाली सराटी या ठिकाणी सन्माननीय मनोजदादा उपोषणासाठी बसणार आहे. आणि म्हणून मी सर्व तरुण बांधवांना विनंती करतो की आपण चार तारखेला अंतरवाली सराटी या ठिकाणी सर्वांनी हजर राहायचं. मित्र हो, असे अनेक निकाल येतील, असे अनेक खासदार येतील, मात्र जो माणूस समाजासाठी लढतोय, समाजासाठी आपल्या शरीराची चाळणी करतोय, त्या माणसा त्या माणसाच्या पाठीमागे उभं राहणं आपलं कर्तव्य आहे. आणि म्हणून सर्व तरुण बांधवांना, सर्व समाज बांधवांना विनंती करतो की असे अनेक खासदार येतील, अनेक पदं येतील, अनेक निवडणुका येतील, मात्र समाजासाठी झटणारा, समाजासाठी समाजाचं हित बघणारा माणूस आपल्याला भेटणार नाही. आणि म्हणून क्रांती ही जर का एका युद्धात एका दिवसात होत नसली तरी सुद्धा क्रांती करण्यासाठी जो झपाटलेला असतो तो कधीच हार मानत नाही. लोकसभा गेली म्हणून काय झालं, विधानसभा तोंडावर आहे आणि विधानसभा तोंडावर असताना आरक्षणाचा हा जर का मुद्दा आपण टिकवून ठेवला, जर का आपण सर्व एकत्र राहिलो तर गळ्याला फास घेणारे आपल्या समाजाची मुलं नक्कीच कुठेतरी श्वास घेतील, जगतील आणि या समाजात शिक्षण घेऊन काहीतरी नवीन करण्याची उमेद त्यांच्यामध्ये राहील. आणि म्हणून कुठल्याही पदापेक्षा, कुठल्याही व्यक्तीपेक्षा समाज महत्वाचा आहे हे लक्षात घेऊन मराठा समाजातील सर्व तमाम तरुण बांधवांना विनंती आहे की त्या चार तारखेला अंतरवाली सराटी या ठिकाणी आपण यायचंय. निकाल काय तो आपला लागणारच आहे, मात्र खरा गुलाल इथं सराटीमध्येच आपण घेणार आहोत. तो आरक्षणाचा विजयाचा गुलाल आपला असणार आहे.
ऐकलं मंगेश साबळे काय म्हणतात? मंगेश साबळे यांनी समाजाला विनंती केली, आव्हान केलंय की चार जून रोजी लोकसभा निवडणुकीचा निकाल लागणार आहे, पण मात्र त्या दिवशी सगळ्या समाज बांधवांनी, कार्यकर्त्यांनी ज्या ठिकाणी निकाल लागणार आहे त्या ठिकाणी न जाता थेट आंतरवाली सराटीला जायचंय, आंतरवाली सराटी गाठायची आहे आणि त्या ठिकाणी जाऊन मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा द्यायचा आहे. आता मनोज जरांगे पाटील यांनी चार जून रोजी पुन्हा एकदा उपोषण करण्याचा निर्णय घेतला आणि त्याकडे आता संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. आता त्याच दिवशी राज्यामध्ये, देशामध्ये लोकसभा निवडणुकीचा निकाल सुद्धा लागणार आहे. मग आता लोकसभा निवडणुकाच्या प्रक्रिया एकीकडे चालू असताना दुसरीकडे मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण चालू होत आहे. अशा अनेक निवडणुका येतील जातील, जे काय आहे ते होत राहील, पण मात्र मनोज जरांगे पाटील यांनी जे समाजासाठी चालू केलेला लढा आहे तो कायम राहिला पाहिजे, आरक्षण मिळालं पाहिजे, अशा विविध मुद्द्यावर मंगेश साबळे आपल्याला बोलताना दिसले. आता ते स्वतः उमेदवार आहेत, त्यांना चार जूनच्या निकालामध्ये त्या ठिकाणी उपस्थित राहावं लागेल, पण मात्र जे कार्यकर्ते आहेत, जे समाज बांधव आहेत यांनी मात्र आंतरवाली सराटी या ठिकाणी जावं आणि मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा द्यावा, मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी सहभागी व्हावं असं आव्हान, अशी विनंती मंगेश साबळे यांनी केलेली दिसते. मग काही जण असा सुद्धा प्रश्न करतात, असे सुद्धा कमेंट करतात की मंगेश साबळे लोकसभेला उभा राहिले, जरांगे पाटील यांनी त्यांना पाठिंबा दिला नाही, जरांगे पाटलांनी मंगेश साबळेंना पाठिंबा द्यायला पाहिजे होता, असं करायला पाहिजे होतं, तसं करायला पाहिजे होतं. पण मात्र मनोज जरांगे पाटील यांनी सुरुवातीलाच सांगितलं होतं की आम्ही कोणीही पक्ष, आम्ही कोणत्याही उमेदवाराला पाठिंबा देणार नाहीत, कोणाला विरोधसुद्धा करणार नाहीत आणि आम्ही कोणताही उमेदवार लोकसभा निवडणुकीमध्ये देणार नाहीत. मग आता त्यांनी ठरवलं होतं की आम्ही कोणताही उमेदवार देणार नाहीत आणि मग ते त्या मंगेश साबळे यांना पाठिंबा कसा काय देऊ शकतील असा सुद्धा प्रश्न अनेकांनी निर्माण केला होता. कारण की एकाला पाठिंबा दिला तर मग दुसऱ्याला सुद्धा द्यावा लागेल, दुसऱ्याला दिला की तिसऱ्याला द्यावा लागेल, मग यामध्ये कोण नाराज होईल, कोण खुश होईल, यामुळं कोणालाच पाठिंबा न दिलेला बरं आणि कोणालाच विरोध न केलेला बरं. कारण की आपला जो लढा आहे, आपला जो मुद्दा आहे तो राज्यासोबत आहे, आपलं जे आरक्षण आहे ते राज्य सरकारकडून घ्यायचं आहे, आपला केंद्राशी लढा नाही असं मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलेलं होतं. पण मात्र आता सगळ्या सोयऱ्याची मागणी जर पूर्ण केली नाही तर चार जूनपासून पुन्हा मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसतायत आणि लवकर जर ही सगळ्या सोयऱ्याची आरक्षणाची संपूर्ण जे त्यांच्या मागण्या आहेत त्या पूर्ण केल्या नाही तर मग मोठ्या ताकदीनं राज्यामधल्या विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढण्याची तयारीसुद्धा मनोज जरांगे पाटील यांनी या ठिकाणी केलेली दिसते. मग आता मनोज जरांगे पाटील यांनी लोकसभा निवडणूक लढवली नाही, पण विधानसभेची जर जोरदार तयारी केली तर जास्तीत जास्त संख्येनं मनोज जरांगे पाटील यांनी जे उमेदवार निवडून केलेत विधानसभेला ते मोठ्या मताधिक्यानं निवडून येतील अशी शक्यता राज्यामध्ये दिसते. मग आता तुम्हाला काय वाटतं, मनोज जरांगे पाटील विधानसभेचे दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात निवडणूक लढवतील का? बरं, लढवली तर मग मोठ्या मताधिक्यानं त्यांचे उमेदवार निवडून येतील का? अशा विविध प्रश्नांवर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.